एका शांत दुपारी कृष्ण नेहमीप्रमाणे नगरभ्रमणासाठी बाहेर पडले. द्वारकेच्या बाहेर एका वडाच्या झाडाखाली एक गरीब माणूस बसलेला दिसला. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती आणि हातात एक जुनी फाटकी पोटली. कृष्ण तिथून जात असताना त्यांनी त्याला पाहिले. आपला रथ थांबवून ते त्याच्याकडे गेले, विनम्र अभिवादन केले. तो वृद्ध गृहस्थही पोटली खाली ठेवून कृष्णांना नमस्कार करू लागला. कृष्णांनी त्याचं नाव विचारलं. त्याचं नाव आत्मज होतं. त्याच्या चेहऱ्यावरचं ओझं कृष्णांनी ओळखलं. थोडाही गर्व नसलेले भगवान कृष्ण शांतपणे त्याच्या बाजूला बसले आणि प्रेमाने विचारलं, काय झालं, एवढ्या चिंतित का आहेस? आत्मज हळू आवाजात म्हणाला, प्रभू, माझं नशीब एवढं कठीण का आहे? माझ्या पोटलीत फक्त दुःखच आहे. कृष्ण शांत हसले आणि म्हणाले, तू तुझी पोटली मला देशील का? तो गरीब माणूस घाबरून म्हणाला, ही प्रभू, ही माझ्या कष्टांची, माझ्या आठवणींची पोटली आहे. मी ही कधीच देणार नाही. कृष्णाने प्रेमाने विचारले, मग तुला तुझी पोटली बदलायची आहे का? तो हळूच म्हणाला, नाही प्रभू, पण मला दुःख कमी हवं आहे. कृष्ण त्याच्या आणखी जवळ बसले आणि म्हणाले, आत्मज, ही पोटली तूच निवडलेली आहे. यात तुझे कष्ट आहेत, तुझी मेहनत, तुझी झुंज आणि तुझं धैर्य आहे. हीच तुझी ओळख आहे. असं म्हणत कृष्णांनी हलकेच का पोटलीवर हात फिरवला आणि पोटली अचानक हलकी झाली. तो माणूस आश्चर्याने विचारू लागला, प्रभू, हे कसं झालं? कृष्ण म्हणाले, जेव्हा तू तुझं दुःख स्वीकारतोस ते हलकं होतं आणि जेव्हा तू ते नाकारणं बंद करतोस ते शक्तीत बदलतं. त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, प्रभू, मला दुसरी पोटली नको, फक्त हिचं वजन सहन करण्याची शक्ती द्या. कृष्णाने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, दुःख काढून टाकायला मी नाही, पण ते सहन करण्याची ताकद नक्की देईन. किती सुंदर विचार आहे, नाही का? नेहमी लक्षात ठेवा, जीवनाचा भार तक्रारींनी नाही, स्वीकाराने हलका होतो. दुःख काढून टाकता येत नाही, पण त्याला सहन करण्याची शक्ती मात्र मिळवता येते. आपली पोटली बदलायची नाही, तिचं वजन पेलण्याची ताकद वाढवायची असते.
जर तुम्हाला अशा रोचक गोष्टी आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.